शून्य आहे, इथून हातचे घ्यायचे, पण इथून घ्यावं लागणार आहे. अशा वेळेस काय करायचं, नीट पाहून घ्या. इथं 9 9, इथं 10 लिहायचं,
इकडून श्लोक तू इथं बस.
बरोबर? 10 मधून 6 गेले 4, 9तून 7 गेले, 9तून 8 गेले 1, 2तून 1 गेला.
काय शंका आहे आम्ही क्लिअर करू. बस बस तिथं.
याचं उत्तर आलं 1124. त्याचं बरोबर आहे.
श्लोक, तुझी काय शंका होती याची? कोणता हातच्या वापस म्हणतो हा, काय म्हणतो?
याचं म्हणणं होतं हातचे गेलं दिलं का याचं वापस येतं का? पहा, इथं 9 होते का नाही? 9 मधून आपण हातचे घेतलं म्हणून 8 राहिले. मग इथं 3 होते तर 13 झाले ते, कारण का बाजूच्याकडून घेतला का दशक घेतो आपण, म्हणजे 10 घेतो. हातचे म्हणजे काय, 10 उसने घेतो त्याच्याकडून, म्हणून 13.
दशक स्थान आहे ते.
13 मधून 9 4 काढायचे, 9 राहिले. आता इथं हातचे घेतल्यामुळे याच्याकडे किती राहिले? 8.
तुला कळलंय ना?
यानं भीक दिलं पण हेच भिकारी झालं पाहिजे, खाली 9 आहे, आहे का? म्हणून इथं झाले 18 हातचे घेतल्यामुळं. इथं 5चे काय झाले? 4 झाले. मग 18तून 9 काढले 9, मग इथं 4 राहिले. मग 4 मधून 9 जाता का? मग बाजूच्या कडून हातचे घ्यायचे. 8 मधून हातचे घेतले ते 7 राहिले आणि 4 होते तर इथे किती झाले? 14. 14तून 9 काढले 5 राहिले आणि शेवटी 7 मधून 1 काढला 6. कळालं आता? आता इथं दशांशाचं होतं, जसं आपण वजाबाकी करतो तसंच करायचं. पहा, शून्यातून 3 जाता का? मग बाजूच्या कडून हातचे घ्यायचे. इथं 6 आहेत म्हणजे किती राहता? 5. आणि इथं होता 10. 10 मधून 3 काढा 7. 5तून 5 काढा, 2तून 2 काढा. दशांशामधून दशांश काढायचं नाही, काही जण दशांश दिले नसतील. इथं 1 दशांश द्यायचं. एकातून 3 जाता का? नाही. इथून हातच्या घ्यायचे म्हणजे इथे किती राहता? इथं 2 राहता, इथं 11 होता. 11 मधून 3 काढा 8 आणि 2 ला. आता पुढचं पहा, इकडं छेद सारखा आहे, जसं बेरजेत केलं होतं की नाही तसंच फक्त वरच्यांची वजाबाकी करायची आहे. पहा, छेद सारखा आहे तर एक छेद पहिले लिहून घ्यायचं. इथं बी लिहा वाटल्यास पुढेही लिहून घ्या, काय अडचण नाही. आता 9 वजा 6, मग इथं 9 लिहायचे, इथं वजा चिन्ह दिलेलेच आहे 6. 9 मधून 6 काढा, अगदी सोपं आहे, है का? आता हे तसंच चार न कितपर्यंत गुणायचं? 5 पर्यंत. आणि ते दोन मिळवायचे. चारा पंचे 20 आणि दोन 22. मग 22 इथं खाली 4. चार दुने 8, 8 आणि 3 11, छेद 4. आता छेद समान आहे की नाही? हे पहिल्या गणितासारखं झालं पाहते, झालं का नाही? मग छेद समान आहे तर एकच छेद लिहावं. 22 वजा 11, इथं 22, इथं 11. 22 मधून 11 गेले, खाली किती राहिले? सोपं आहे, या लिहून घ्या पटकन.